श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते.
माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. तर या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. या दिवसापासून सूर्यदेव आपल्या रथात बसून प्रवास करतात. या रथाला 7 घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. जर आपण रोज सूर्याला नमस्कार केला तर आपले आरोग्य उत्तम राहते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, मन शांत व एकाग्र बनते, शरीर सुदृढ बनते. सूर्यदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील आजारपण, अडचणी कमी होतात. घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीमध्ये वाढ व्हावी, शिवाय निरोगी आयुष्यासाठी या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे सूर्याची उपासना करण्याचे खूप सारे फायदे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर या दिवशी अजून काय काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर यंदा रथसप्तमी कधी असणार आहे? तर यंदा 25 जानेवारी वार आहे रविवार, तर या दिवशी रथसप्तमी साजरी करण्यात येईल. हिंदू पंचांगानुसार रथसप्तमी 24 जानेवारी 2026 रोजी रात्री 12:39 सुरू होईल आणि 25 जानेवारी 2026 रोजी रात्री 11:10 असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार 25 जानेवारी वार आहे रविवार, या दिवशी आपल्याला रथसप्तमी साजरी करायची आहे. तर या दिवशी रथसप्तमीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असा आहे, 25 जानेवारी रोजी सकाळी 5:26 ते 7:13 साधारणतः 1 तास 47 मिनिटांचा हा शुभ काळ असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही आपली रथसप्तमीची पूजा करू शकता. तसेच तर रविवारी सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. तर यावेळी तुम्ही चुकूनही ही पूजा करू नका. शक्यतो तुम्ही सकाळी ही पूजा तुम्ही करू शकता, पण चुकूनही राहुकाळामध्ये ही पूजा करू नका.
तर सर्वात प्रथम रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान वगैरे आटपून घ्यावे. त्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याची पूजा करायची आहे. तर या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि छोट्याशा तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. तर या ठिकाणी पहा, मी एका तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, लाल फूल, गंध, थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि उगवत्या सूर्याला आपण अर्घ्य अर्पण करायचे आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचेही तेवढेच फायदे आहेत. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही दररोज सुद्धा एका छोट्याशा तांब्याच्या तांब्यामधून सूर्याला अर्घ्य अर्पण करत जा. नसेल तर या दिवशी मात्र आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे.
अर्घ्य अर्पण करताना आपले तोंड पूर्वेकडे करून पाणी आपण सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. यावेळी तुम्ही सूर्यदेवाचा कोणताही मंत्र म्हणू शकता. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, अर्घ्यम समर्पयामी आणि असं म्हणून तुम्ही सूर्यदेवांना प्रार्थना करायची आहे. हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे, असं म्हणत म्हणत आपण सूर्यदेवांना हे अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि शेवटी सूर्यदेवांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. अर्घ्य अर्पण केल्यानंतर मग आपल्याला रथसप्तमीची पूजा करायची आहे. रथसप्तमीची पूजा ही सकाळीच करावी. तर या ठिकाणी एक मी पाट मांडून त्यावरती स्वच्छ वस्त्र टाकलेलं आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील वापरू शकता. ग्रामीण भागामध्ये ही पूजा अंगणात तुळशी वृंदावनाजवळ मांडतात, पण शहरामध्ये फ्लॅट सिस्टीममुळे घरच्या घरी तुम्ही तुळशी वृंदावन ठेवून त्याच्या बाजूलाही पूजा मांडू शकता. तर कोणतीही पूजा आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करतो. त्यासाठी इथे मी पाटावरती दिवा ठेवून तो प्रज्वलित करून त्याची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. तर या ठिकाणी मी गणपती बाप्पांना आधीच अभिषेक करून घेतलेला आहे पाण्याने आणि पंचामृताने, आणि मग त्यानंतरच आपण गणपती बाप्पांची मूर्ती पाटावरती स्थापन केलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची देखील विधिवत आपण पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, लाल फुलं दुर्वा व्हायच्या आहेत. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. तर या पद्धतीने आपली गणपती बाप्पांची इथे पूजा झालेली आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे सूर्यदेवतेचा असा रथात बसलेला 7 घोड्यांचा रथ असलेला सूर्यदेवांचा असा फोटो आहे, तर त्याचीही मी इथे पूजा करून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशी प्रतिमा किंवा फोटो नसेल तर एका पेपरवरती सूर्यदेवाचे 7 घोड्यावर बसलेले चित्र काढून तुम्ही त्याची देखील पूजा करू शकता, किंवा मग गुगलवरती हा फोटो तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला लगेच मिळेल, तर त्याची तुम्ही प्रिंट काढून त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी होय. मकर संक्रांती दिवशी सुरू होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमी दिवशी समाप्त होतो. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेले सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्याचे पूजन करतात. तर या ठिकाणी मी पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून सूर्यदेवतेचा जो फोटो आहे माझ्याकडे तर तो ठेवलेला आहे. सूर्यदेवांना देखील हळदी कुंकू अक्षता लाल फूल वाहायचं आहे. तुमच्याकडे असेल तर लाल फूल जरूर वाहा, कारण लाल फूल वाहण्याला जास्त महत्त्व आहे. तर सूर्यदेवांना लाल फूल वाहणं खूप शुभ मानलं जातं, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की वाहा.
सूर्यदेवतेचे पूजन करत असताना सूर्यदेवाचा मंत्र म्हणावा. ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः. त्यानंतर आपल्याला पाटावर 7 प्रकारचे धान्य 7 वाट्यामध्ये घेऊन त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी कोणतेही धान्य घेऊ शकता. तर यामध्ये मात्र एका वाटीत तीळ आवर्जून ठेवा, कारण या महिन्यामध्ये तिळाला खूप जास्त महत्त्व आहे. सूर्यदेवाच्या रथाला असणारे 7 घोडे आठवड्याचे 7 वार दर्शवतात आणि सूर्यदेवाच्या रथाची 12 चाके 12 राशी दर्शवतात. या 12 राशीचे प्रतीक म्हणून 12 प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्याची पूजा केली जाते. म्हणजे आपण 7 किंवा 12 प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून किंवा असं सुगडांमध्ये किंवा वाटीमध्ये हे धान्य ठेवून त्याची पूजा करून घ्यायची आहे. मांडलेल्या धान्याच्या वाट्यांवर हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून त्यांचीही पूजा करून घ्यायची आहे. तर अनेक स्त्रिया माघ शुद्ध प्रतिपदेपासून उपवास करतात, ते रथसप्तमीपर्यंत उपवास धरतात. हे सूर्यनारायणाचे 7 दिवसाचे उपवास असतात, म्हणजेच हे सूर्यनारायणाचे व्रत आहे. हे उपवास केल्यामुळे सुख समृद्धी, आरोग्य, संतती, संपत्ती आणि सौभाग्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. आणि जरी तुमच्याकडे सूर्यदेवतेची प्रतिमा किंवा फोटो नसेल तर मग तुम्ही रांगोळीने सुद्धा सूर्याची प्रतिमा काढू शकता आणि रथ काढू शकता आणि त्याची देखील पूजा करू शकता. शेवटी भावना महत्त्वाची आहे. तर या दिवशी आदित्य रानूबाईची देखील पूजा केली जाते. रांगोळीने आदित्य रानूबाईची प्रतिमा काढून तसेच गोपद्म काढून त्याचीही पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे सूर्यदेवता या रथात विराजमान असते, देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व आहे. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. आदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी विशेष करून सूर्यदेवतेची पूजा केली जाते. त्यानंतर पूजेमध्ये जे काही गोडाचा नैवेद्य तुम्ही घेतला असेल त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि तिळगुळ सुद्धा या पूजेमध्ये आपल्याला अवश्य ठेवायचे आहेत. तर इथे मी तिळगुळाचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तसेच या दिवशी दूध उतू घालण्याचीही प्रथा आहे. तर या ठिकाणी मी एक सुगड घेतलेला आहे किंवा तुम्ही छोटंसं मातीचं भांडं घेऊ शकता. तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याला आपण हळदी कुंकवाची बोटे लावून घ्यायचे आहेत. खरं तर अंगणामध्ये गोवऱ्या पेटवून त्यावरती हे दूध उतू घातलं जातं, पण आता फ्लॅट सिस्टीममुळे हे सगळं काही शहरी भागामध्ये शक्य होत नाही. तर या ठिकाणी मी गॅस शेगडी स्वच्छ करून गॅसची देखील हळदी कुंकू, अक्षता, लाल फूल वाहून पूजा केलेली आहे. आणि या सुगडामध्ये आपल्याला एक चमचाभर तांदूळ आणि एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि अर्धे सुगड भरेल इतकं दूध त्यामध्ये टाकायचं आहे.
आणि त्याची खीर बनवून घ्यायची आहे. म्हणजेच गॅस चालू करायचा आणि ते दूध उतू जाईपर्यंत म्हणजेच अग्नीला हे दूध समर्पित होईपर्यंत ते तापवायचं आहे. दूध उतू गेल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि नंतर त्याचा नैवेद्य म्हणजेच खिरीचा नैवेद्य सूर्यदेवाला दाखवायचा आहे. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. तर ज्या दिशेला हे दूध उतू जाईल तर त्या दिशेची प्रगती जास्त होते असं म्हटलं जातं. त्यामुळे हे दूध या दिवशी उतू घातलं जातं. आणि जर तुम्हाला हे शक्य नसेल तर मग तुम्ही गोडाचा कुठलाही नैवेद्य बनवून शिरा वगैरे बनवून त्याचाही नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. जर तुम्ही अंगणात गोवऱ्यावरती हे दूध उतू घालत असाल तर आधी हळदी कुंकू अक्षता फूल अग्नीला व्हायचं आहे आणि मगच तुम्ही सुगड त्यावरती ठेवायचं आणि हे दूध तुम्ही उतू घालवायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल वाहून आपल्याला तुळशीची देखील पूजा करून घ्यायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर शेवटी मनोभावे नमस्कार करून आपल्यासाठी, मुलाबाळांसाठी व आपल्या कुटुंबासाठी चांगल्या आरोग्य प्राप्तीची प्रार्थना करायची आहे. तर आपण जी रथसप्तमीची पूजा मांडलेली आहे तर ती त्या दिवशी संध्याकाळीही तुम्ही उचलू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा ही पूजा तुम्ही उचलली तरीही चालेल. आणि आपण जे धान्य मांडलेलं होतं, धान्याच्या ज्या राशी किंवा सुगडमध्ये किंवा वाटीमध्ये हे धान्य भरलेलं आहे तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी रोजच्या धान्याच्या भांड्यामध्ये किंवा तुमच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. ज्या ज्या डब्यामध्ये होतं ते धान्य त्या त्या डब्यामध्ये ते ठेवायचं आहे. आणि जो खिरीचा नैवेद्य आहे सूर्यदेवतेला दाखवून त्यानंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची उपासना पूजा कशी करायची तसेच उत्तर पूजा कशी करायची अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.